नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका गूढ आणि अद्भुत विषयावर बोलणार आहे जो आपल्या भारतीय संस्कृतीचा एक पवित्र भाग आहे, नागा साधूंचं जीवन आणि कुंभमेळ्यातलं त्यांचं महत्त्व. कुंभमेळा म्हणजे जगातला सर्वात मोठा धार्मिक सोहळा, जिथं लाखो भाविक आणि साधू आपलं जीवन समर्पित करून एकत्र येतात. आता नागा साधू म्हणजे तरी कोण, ते कसं जगतात, काय खातात, वर्षभर कुठं असतात आणि त्यांचं आयुष्य नेमकं कशासाठी असतं, चला हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघताय Riyality. नागा साधू कोण आहेत? आता बघा, नागा साधू म्हणजे भारतीय धर्म परंपरेतले खास साधू. हे लोक संपूर्ण आयुष्य ईश्वर भक्ती आणि कठोर साधण्यासाठी वाहून टाकतात. नागा साधू होण्यासाठी लय मोठी प्रक्रिया असते. कुटुंब, संपत्ती, सांसारिक सुख सगळ्यांचा पूर्ण त्याग करावा लागतो. आणि सांगायचं तर ही दीक्षा म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली शारीरिक आणि मानसिक ताकदीची जबर कसोटी असते. नागा साधू कसे आणि कुठे राहतात? तर मंडळी, नागा साधू म्हणजे खऱ्या अर्थानं विरक्त. हे वर्षभर हिमालयाच्या पर्वतांमध्ये, जंगलात किंवा गुफात राहतात. ते निर्वस्त्र असतात आणि शरीरावर राख लावतात, जी त्यांच्या वैराग्याचं आणि मृत्यूच्या सत्यतेचं प्रतीक मानले जाते. हे लोक भौतिक सुख सोडून फक्त आत्मिक उन्नतीसाठी जगतात. ते काय खातात? नागा साधूंचा आहार अगदी साधा असतो बरं का. फळं, भाज्या आणि भाविकांनी दिलेलं अन्न खातात आणि काही जण तर उपवास करत फक्त पाणी आणि फळावर राहतात. त्यांचं खाणं फक्त शरीर जिवंत ठेवण्यासाठी असतं बरं का. त्यांचं काम काय असतं? हे साधू लोक ध्यान, योग आणि साधना करतात. ते आपलं संपूर्ण आयुष्य आत्मशुद्धी आणि ईश्वर प्राप्तीसाठी घालवतात. आणि हो, समाजाला आध्यात्मिक ज्ञान देणं, शांतीचा संदेश पोहोचवणं हेही त्याचं महत्त्वाचं काम असतं. कुंभमेळ्यात त्यांचं महत्त्व काय असतं? आता हा कुंभमेळा म्हणजे नागा साधूंसाठी मोठा सोहळा. लाखो साधू इथे एकत्र येऊन पवित्र गंगेत स्नान करतात. हे स्नान म्हणजे आत्मशुद्धीचं प्रतीक असतं. आणि खरं सांगतो, नागा साधूंचा महाकुंभातला प्रवेश म्हणजे भव्य दिव्य असतो. ढोल ताशांच्या गजरात लोक त्यांच्या गूढ व्यक्तिमत्वाने भारावून जातात. तर मंडळी, नागा साधूंचं जीवन म्हणजे त्याग, संयम आणि साधेपणाचं जिवंत उदाहरण. ते शिकवतात की मानसिक शांतीसाठी भौतिक सुख किती तात्पुरते असतात. त्यांचा तपस्वी जीवन मार्ग आपल्याला जीवनाचा खरा अर्थ समजून देतो. तर मंडळी, नागा साधूंचं जीवन गूढ असलं तरी त्यातनं शिकण्यासारखं खूप काही असतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद.